नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सहकारी क्षेत्रामध्ये क्रांती करणारी सोपानकाका सहकारी बँकेने आज एक नव्यानंच अनोखा उपक्रम महाराष्ट्रात प्रथमच सुरू केलेला आहे, बँक ऑन व्हील्स. या बँकेच्या संचालिका सौ राजवर्धिनी संजयजी जगताप आपल्या समेत आहेत. याशिवाय बँकेचे सी ई ओ आपल्या समेत. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार, दिलीप मधुकर साबणे.
साबणे साहेब, काय ही नेमकी संकल्पना काय आहे?
ही बँक ऑन व्हील्स ही संपूर्ण देशामध्ये अनोख्या पद्धतीचा हा उपक्रम आपण सुरू करतोय. दुर्गम आणि वंचित भागांमध्ये जिथं बँकिंग पोचलेलं नाही अजून, त्या ठिकाणी आपण बँकिंग सेवा लोकांना सोयीस्कररित्या आणि सुलभरित्या आपण प्रदान करणार आहोत.
बँकेचे सध्या किती शाखा आहेत, किती डिपॉझिट आहेत, कर्ज किती आहे?
आता बँकेच्या वीस शाखा आहेत आणि आठशे कोटीच्या वर डिपॉझिट झालेलं, आठशे दहा कोटी डिपॉझिट आहे आणि चारशे साठ कोटी आपले ॲडव्हान्सेस आहेत.
आता पुणे जिल्ह्यात सासवडला आहे, पुण्यात उंड्रीला आहे, मला वाटतं हडपसरला आहे. मग बँक ऑन व्हीलची काय पुरंदर तालुक्यात किंवा राज्य ह्याची काय ज्युरिडिक्शन किंवा त्याचं कार्यक्षेत्र काय?
बँकेचे जे कार्यक्षेत्र आहे आता पुणे जिल्हा आणि लगतचे सहा जिल्हे आणि आणखीन तीन नवीन जिल्हे येणार आहेत, रत्नागिरी, मुंबई आणि नाशिक असे तीन नवीन जिल्हे येणार आहेत. या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये ही बँक ऑन व्हील्स कार्यरत होणार आहे. म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये आपण ही सगळीकडे आपण व्हॅ व्हॅन फिरवणार. ज्या व्हॅनमध्ये ज्या लोकांची खाती नाही त्यांना खाती ओपन करता येतील, ज्यांची खाती आहेत त्यांना सगळे व्यवहार या बँक व्हॅनमध्ये करता येतील.
व्हॅनमध्ये काय काय सुविधा आहे?
व्हॅनमध्ये सगळ्या सुविधा आहेत. तुम्हाला पासबुक भरून घेता येईल, कॅश विड्रॉल करता येईल, कॅश डिपॉझिट करता येईल, तुम्हाला एफ डी करता येईल, रिकरिंगचं खातं ओपन करता येईल, सेव्हिंगचं खातं ओपन करता येईल, करंटचं खातं ओपन करता येईल, पासबुक तुम्हाला प्रिंट काढून मिळेल, एफ डीच्या रिसीट प्रिंट काढून मिळतील, एफ डीवर ओडी मिळेल, सर्व प्रकारच्या कर्जाच्या सुविधा पण तिथं आहेत.
नेटचं कशी काय परिस्थिती केली? इंटरनेट तुम्हाला इथं सुविधा कशी आहे? गा गाडीमध्ये कशी वापर?
गाडीमध्ये सिम कार्ड आहे, चार कंपन्यांचे सिम कार्ड आहेत. म्हणजे कुठेही जरी कुठल्याही भागात गेलं तरी एक ना एक सुविधा आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे. आणि गा व्हॅनमध्ये, चालत्या व्हॅनमध्ये काही व्यवहार होणार नाहीत. ज्या आठवडा बाजार असेल किंवा ज्या ठिकाणी व्हॅन विशिष्ट ठिकाणी जाऊन थांबेल त्या ठिकाणी आपल्याला स्थिर नेटवर्क मिळणार आहे. त्यामुळं बँकिंग व्हायला कोणालाही काही अडचण येणार नाही आहे.
नाही, आता समजा उदाहरणार्थ काळदरीमध्ये, परिंच्यामध्ये तुमची गाडी बँक कधी येणार आहे कसं कळणार लोक?
नाही, आता ही ब्रॅ व्हॅन जी आहे ही पहिल्यांदा प सासवडवरून पंढरपूरपर्यंत वारीबरोबर का जाईल आणि आल्यानंतर मग आपलं वेळापत्रक संपूर्ण महिन्याचं ठरलेलं आहे, त्याप्रमाणे प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या दिवशी त्या गावाचा आठवडा बाजार असतो त्या ठिकाणी दोन तास किंवा तीन तास गाडी थांबेल. नंतर जवळपासच्या गावांमध्ये ती गाडी दोन दोन तीन तीन तास थांबून संपूर्ण व्यवहार करता येतील लोकांना.
वारीमध्ये काय व्यवहारांची काय अपेक्षा आहे?
वारीमध्ये आता ज्या लोकांचं खातं नाही आहे बँकेमध्ये त्यांना खाते ओपन करता येतील आणि ती खाते ओपन केल्यानंतर त्यांना मग भारतामध्ये कुठेही व्यवहार करता येतील. त्यांच्या मोबाईल बँकिंग ॲपवर सुद्धा व्यवहार करता येणार आहेत. पाच लाखापर्यंत त्यांना पूर्ण रकमेचे व्यवहार करता येतील. मग एन ई एफ टीने रक्कम ट्रान्सफर करता येतील त्यांना. मो फोनपे, मोबाईल पे, जी पे यांनी याच्यामार्फत त्यांना पेमेंट करता येतील सर्व ठिकाणी.
भारतात सर्व कुठेही करता येतं म्हणजे
भारतामध्ये नाही, आत त्यांना व्यवहार भारतामध्ये सगळीकडे कुठेही करता येतील मोबाईल बँकिंग ॲपच्या माध्यमातून. अकाउंट ओपन झालं की त्यांना मोबाईल बँकिंग ॲप त्यांच्या मोबाईलवर डाउनलोड होईल आणि ते त्या क्षणापासून लगेच व्यवहार करायला सुरू करू शकतील.
आता ही डिजिटल क्रांती आहे, परंतु कस्टमरला कशा प्रकारे तुम्ही सजग करणार, त्याला यामध्ये कशा प्रकारचं ज्ञान तुम्ही देणार, त्यासाठी काही सोय केली का? ग्राहकांना हे ज्ञान देण्याची सेवा, डिजिटल कसं वापरायचं, काय करायचं?
नाही, व्हॅनचा मुख्य उद्देश जाहिरात करणे हाच आहे, कारण या व्हॅनमध्ये स्पीकर असणार आहे, मोबाईल, त्याच्यानंतर माईक असणार आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी जेव्हा ती व्हॅन जाऊन थांबेल त्या दिवशी तिथं त्या स्पीकरवरून सगळे अनाऊन्समेंट होतील. या सेवेचं ज्या काही सेवा आपण देतोय त्या सेवांची माहिती दिली जाईल. बँकां ज्या लोकांची खाती निष्क्रिय होती, म्हणजे आता तुम्ही म्हणला काळदरीसारख्या ठेवा किंवा राखसारख्या ठिकाणी की जिथं बँकिंग ज्या भागामध्ये बँकिंग सेवा नाही आहेत, म्हणजे बँकच नाही आहे, पण त्यांनी खाती कधी काळी आपल्या बँकेमध्ये ओपन केली होती, पण त्या दळणवळणाची व्यवस्था नसल्यामुळं ते बँकेत वारंवार येऊ शकले नाही, त्यामुळे त्यांची खाती निष्क्रिय झाली. अशा लोकांची निष्क्रिय झालेली खातीसुद्धा त्यांना इथं सक्रिय करता येणार आहेत, म्हणजे चालू करता येणार आहेत आणि मग त्यांचे व्यवहार पुन्हा सुरू होणार आहेत. त्यामुळं व्हॅन गेल्यामुळं लोकांना सगळे व्यवहार जे करू शकत नव्हते ते व्यवहार करता येणार आहेत.
महिलांसाठी बँकेच्या काय योजना आहेत?
महिलांसाठी एफ डीवरती आपल्या अर्धा टक्का व्याजदर जास्त आहे, तसेच कर्जासाठी व्याजदर कमी आहे अर्धा टक्का. त्याचा महिलांनी अधिकाधिक लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
संत सोपान काकांच्या आता हा सोहळा, वारकरी सोहळा पंढरपूरला निघालेला आहे. दरवर्षी सो संत सोपान काकांच्या नावानं आपण इथं बरेच उपक्रम सामाजिक राबवतो. कोणकोणते उपक्रम आपण राबवता?
बँकेने दोन हजार बारा साली संत सोपानकाका पालखीला रथ अर्पण केलं, चांदीची पालखी अर्पण केली होती. त्यानंतर त्या पालखीला संपूर्ण पुणे ते पंढरपूर आणि पंढरपूर ते पुणे आपली पालखीला पूर्ण सजावट असते. त्यानंतर सोबत ॲम्ब्युलन्स असते, त्यानंतर पाण्याचा टँकर पण असतो.
हां, पा आपण मानाचा घोडा पण बँकेमार्फत दिलेला आहे, त्याचीही सगळी व्यवस्था बँकेमार्फत केली जाते. त्याचबरोबर सोपानकाका मंदिराचा जीर्णोद्धार देखील आपण केलेला आहे, त्यासाठी अठरा लाख रुपयाचे आपण खर्च केलेला आहे.
खरं तर आयुष्यात पैशाचं सोंग करता येत नाही, पैसा तर प्रत्येकाला गरजेचा आहे. तुकाराम महाराजांनी म्हणले की योग्य प्रकारचा व्यवहार करून आपण धन कमवलं पाहिजे, करुणिया धन उत्तम व्यवहारे, अशा प्रकारचा हा संतांचा उपदेश आहे. संत सोपानकाकांच्या नावाने ही बँक स्थापन करून स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी खऱ्या अर्थानं सेवेचा वसा पुढे चालवलेला आहे. राजवर्धिनीताई, महिलांसाठी तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
महिलांसाठी बँकेचं चांगले म म्हणजे हे आहेत, योजना आहेत, व्याजदर चांगले आहेत, तर महिलांनी नक्कीच म तुम्ही लाभ घ्यायला पाहिजे.
आर्थिक साक्षरता घेऊन त्या बँकेत
नक्कीच नक्कीच. आणि आपल्याकडं हे बचत गटाच्या पण खाती भरपूर आहेत आणि त्याचे वेगवेगळे त्यांच्या हे आहेत, त्यांना फॅसिलिटी पण आपण तेवढी देतो.
तुमचं काय नाव?
मी अरविंद नाईक, मी रिझर्व्ह बँकेतून सहाय्यक महाव्यवस्थापक म्हणून निवृत्त झालो आणि सध्या संत सोपानकाका सहकारी बँकेचे व्यवस्थापन मंडळाचा सदस्य आहे. रिझर्व्ह बँकेची अशी इच्छा आहे की डोर स्टेप बँकिंग, की बँक फक्त शाखेपुरतं मर्यादित न राहता बँक ग्राहकापर्यंत जास्तीत जास्त कशी पोहोचवता येईल याच्या प्रयत्नातला हा आपला चंदूकाकांचं हे स्वप्न होतं. आमचे संजय जगताप सर आहेत, त्यांची कल्पना होती आणि ती सातत्यात सत्यात उतरण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि रिझर्व्ह बँकेकडनं याची परवानगी मिळवली. दुर्गम भागामध्ये ज्या ठिकाणी बँकिंग कमी आहे अशा ठिकाणी बँकेची सुविधा सर्वांना असावी आणि खेडोपाडीसुद्धा प्र दूरदूर ठिकाणी जाता यावं यासाठी ही मोबाईल व्हॅन ब्रँच सुरू करण्यात आलेली आहे.
धन्यवाद.